रेशन धान्य दुकानांमध्ये 2G मशीनऐवजी 4G machine मिळावं, प्रचलित कालबाह्य नियम बदलून नवीन नियम त्वरित करावेत, यासह विविध मागण्यांसाठी आज अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीनं रेशन धान्य दुकानदारांचा राज्यव्यापी संप सुरू आहे. हा संप 1 जानेवारीपासून सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष मागण्यांकडे वेधण्यासाठी कोल्हापूर ऐतिहासिक दसरा चौकात जोरदार आक्रोश निदर्शनं करण्यात आली. यावेळी ऐतिहासिक दसरा चौकातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याभोवती आज जिल्ह्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांनी एकत्र येत केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
रेशन दुकानदारांना कमिशन वाढ, कमिशन वाढ, युनियन हम सब.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी म्हटलं की 2G मशीनऐवजी 4G machine मिळावं, रेशनमधील कालबाह्य प्रचलित नियम बदलून नवीन नियम तयार करावेत, किमान 300 रुपये मार्जिन मनी मिळावे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 लाभार्थ्यांचे पात्रता निष्कर्ष त्वरित बदलावे, यासह विविध मागण्या रेशन धान्य दुकानदारांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे केल्या आहेत. सरकारने मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका तात्काळ घ्यावी, अन्यथा 16 जानेवारी 2023ला दिल्लीतील रामलीला मैदान ते संसद भवन असा भव्य मोर्चा काढून बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचा इशाराही यावेळी कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेनं दिला.
गेले अनेक वर्षाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही रेशन धान्य दुकानदारांच्या वतीनं संप पुकारलेला आहे. आज हा संपाचा पाचवा दिवस आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा संप मागे घेणार नाही, कारण शासनाने आमच्या या संपाच्या आणि आमच्या या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि नकारतेपणाची भूमिका घेतलेली आहे. आमच्या या रास्त मागण्या आहेत, न्याय मागण्या आहेत, याच्याकडे सरकार गांभीर्यानं पाहत नाही. आमच्या या मागण्या नजीकच्या काळामध्ये जर सुटल्या नाहीत तर आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आणि जे राष्ट्रीय पातळीवरचं जे आमचं आंदोलन आहे त्यामध्ये 16 जानेवारीला आम्ही दिल्लीला फार मोठा मोर्चा काढणार आहोत. त्यामध्ये जिल्ह्यातील शेकडो रास्तभाव धान्य दुकानदार सहभागी होतील आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात, नाहीतर आम्ही दिल्लीला धडक मोर्चा काढू.
या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख विजय देवणे, All India Fair Price Shop Dealers फेडरेशनचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड चंद्रकांत यादव, श्रीपतराव पाटील, संदीप लाटकर, संजय एसादे, गजानन हवलदार, राजेश मंडलिक यांच्यासह जिल्ह्यातील रेशन धान्य दुकानदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Live मराठीसाठी कोल्हापूरहून सद्दाम अली.